त्याचाच कट केला गेला होता. माझ्यावर तशा प्रकारचा हल्ला झालेला आहे. माझे कार्यकर्ते संभाजी ब्रिगेडचे संभाजी भोसले असतील आणि त्यांचे सगळे सहकारी यांच्यामुळे मी आज जिवंत आहे, अन्यथा माझ्यावर जीवितावर हल्ला झाला होता आणि याला पूर्णपणे सरकार जबाबदार आहे.
दादा, तुम्ही तांत्रिक अडचण सांगितली. तांत्रिक
नाही, आता कुटुंब बरोबर असलं काय, गौरी लंकेश तर स्त्रीच होती ना. तर जी विचारधाराची लढाई आहे ती संपूर्णपणे ही समता, बंधुता, न्याय, स्वातंत्र्य आणि मानवतेची लढाई आहे. या देशामधले सगळे धर्म जाती समान आहे आणि त्यांना न्याय मिळाला पाहिजे, ही आमची विचारधारा आहे. शिवराय फुले शाहू आंबेडकरांची विचारधारा मांडत असताना कुणाला जर ते आवडत नसेल तर मला हा काही जो झालेला हल्ला आहे हा काही सोपा नाही, याच्या मागे मोठा कट आहे. सरकारने ते उघडं करावं आणि याची संपूर्णपणे जबाबदारी गृहमंत्री आणि मुख्यमंत्र्यांवर येते असं माझं म्हणणं आहे.
तर काळे फासण्याची घटना घडल्यानंतर प्रवीण गायकवाड यांचा सपत्नीक सत्कार करण्यात आलेला आहे. शिवव्याख्याते शिवरत्न शेटे यांनी प्रवीण गायकवाड यांचा सत्कार केलाय. दरम्यान संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्या डोळ्यांची पाहणी देखील केली आहे. डोळ्यांची तपासणी देखील करण्यात आली आहे. तर शरद पवार यांनी प्रवीण गायकवाड यांना फोन केला. पवार यांनी प्रवीण गायकवाड यांची विचारपूस देखील केलेली आहे. शाईफेकीच्या घटनेनंतर त्यांची विचारपूस केल्याचं सांगितलं जात आहे. कायदेशीर कारवाई करण्याचा पवार यांनी प्रवीण गायकवाड यांना सल्लाही दिलाय. शरद पवार यांनी प्रवीण गायकवाड यांना फोन करून त्यांची विचारपूस केली. ही सगळी घटना घडली शाईफेकीची आणि त्याचनंतर शरद पवार यांनी फोन करून गायकवाड यांची विचारपूस केली. शिवाय कायदेशीर कारवाई करण्याचा पवार यांनी गायकवाड यांना सल्लाही दिलाय. शाईफेकीच्या घटनेनंतर शरद पवार यांनी प्रवीण गायकवाड यांची विचारपूस केलेली आहे.